पुण्यातील मुरलीधर मोहोळांना टार्गेट करण्याचा जो विषय आहे त्याचे अनेक अँगल आहेत. एक असा आहे की मुरलीधर मोहोळ हे अमित शहांच्या खात्यामध्ये सहकार खातं बघतात आणि सहकार लॉबी आणि मराठा लॉबी जी आहे तिला होणारा जो त्रास आहे त्यामुळे मोहोळांना टार्गेट केलं आहे, पण ॲक्च्युली ते अमित शहांना टार्गेट केलं गेलेलं आहे. याचा दुसरा अँगल असा आहे की पुण्यामध्ये आता वर्चस्व कोणाचं राहणार, मुरलीधर मोहोळ, अजित पवार का भाजप? तर अजित पवार, मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील हे तिघेही मराठा नेते आहेत. ह्याचा तिसरा अँगल असा आहे की आता स्थानिक स्वराज्य निवडणूक येणार आहेत, तर त्याच्यामध्ये जे बिल्डर लोक आहेत किंवा जमिनींचे जे व्यवहार आहेत आणि स्थानिक नगरसेवक यांचे जे कॉम्बिनेशन झालेले आहेत त्या सगळ्यांना एक थ्रेट मेसेज आहे की तुम्ही जर कंट्रोलमध्ये आला नाही तर आम्ही तुमच्या सगळ्या फाईल ओपन करू. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक अँगल असा आहे की फडणवीस जे आहेत ते कुठे ना कुठे मराठा लॉबी सहकार लॉबीशी जुळून घ्यायला तयार आहेत, परंतु दिल्लीचं नेतृत्व तेवढं कॉपरेट करायला तयार नाही. ह्याचा एक पाचवा अँगल असा आहे की शरद पवार जे आहेत आणि अजित पवार यांची मराठा आणि सहकार लॉबी जी आहे ती धोक्यात येऊ घातलेली आहे आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक आलेल्या आहेत. जर वरतून दाबादाबी झाली खूप तर साखर कारखाने, त्यांचे जमिनी, बिल्डर लॉबी म्हणजे जो मेन पैशांचा स्रोत आहे राष्ट्रवादी काँग्रेस यांचा, त्याच्यावर अटॅक होईल आणि तो झालेला आहे. त्याच्यामुळे हे एक टार्गेट केलं गेलं आहे अमित शहांना मुरलीधर मोहोळांच्या निमित्ताने. आता धंगेकर जे आहेत हा यातला एक प्यादा आहे फक्त. जैन बोर्ड हे एक फक्त प्लॅटफॉर्म आहे. अशा अनेक फायली तयार आहेत जिल्हा परिषदच्या नगरसेवकांच्या, त्यामुळे आत्ता हे असे विषय बाहेर येत राहणार. आता धंगेकरांना कोणीतरी काठी दिली आणि त्यांनी मधमाशांचं जे मोहळ असतं राजकीय मधमाशांचं त्याच्यावर काठी मारलेली आहे. आता एकदा मा मधमाशांना काठी मारली पोळ पोह मोहोळ जे असतं ते की ते चावे सगळ्यांना बसणार. उद्या मुरलीधर मोहोळांनी राजीनामा जरी दिला तरी त्यांच्या जागी दुसरा खतरनाक माणूस येऊ शकतो. याची धंगेकरांना आणि ज्यांनी टार्गेट केलं आहे मोहोळांना त्याची कल्पना नाही आहे.